दुपारचे बारा वाजत आहे. आज सात सप्टेंबर. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये पाऊस वाढणार आहे. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे, तर काही भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अलर्ट आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर आपण स्क्रीनवर बघू शकता, हा जो परिसर दिसतोय या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी सर्वात आधी पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. दुपारनंतरच या भागांमध्ये पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्राचा बराचसा परिसर आहे आणि उत्तर कोकणाचा काही परिसर आहे. या परिसरामध्ये मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. हलका पाऊस बऱ्याच भागामध्ये बघायला मिळेल. त्यामध्ये अहवा, व्यारा या परिसरामध्ये हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये किंवा भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज. मालेगाव, साक्री, धुळे, शिरपूर, नंदुरबार या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. भाग बदलत काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. हेच वातावरण दुपारनंतर संध्याकाळपर्यंत राज्याचा जो काही उत्तर परिसर आहे, उत्तरी भाग आहे, या परिसरामध्ये विस्तारण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अमरावती भागामध्ये देखील पाऊस दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच जिल्ह्यांमध्ये होईल. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ सर्व जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पावसाचे वातावरण अमरावती भागामध्ये बनेल. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया उत्तर जे जिल्हे आहे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस, तर काही काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये भाग बदलत जोरदार पाऊस फक्त काही ठिकाणी शक्यता. या व्यतिरिक्त मित्रांनो, पावसाचा जोर कोणत्या भागामध्ये कमी राहू शकतो, तर पुणे विभागामध्ये पावसाचा जोर आज कमी राहण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे, त्यामुळे काही काही ठिकाणी फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. कोकण विभागामध्ये देखील आज काहीसा पावसाचा जोर कमी आहे, फक्त घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता, इतरत्र हलक्या पावसाचा अंदाज. संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अमरावती विभागातील अकोला आणि बुलढाणा या परिसरामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये माले मालेगाव, वाशिम, पातूर, मेहकर, रिसोड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे, तर भाग बदलत या पट्ट्यामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त बुलढाणा आणि आसपासच्या परिसरामध्ये घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळमध्ये देखील हलका ते मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी काही परिसरामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. उत्तर भागामध्ये एकंदरीत मित्रांनो पावसाचा जोर आहे तो बऱ्यापैकी आज राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अमरावती विभाग, नागपूर विभाग आणि आसपासचा भाग तसेच मराठवाड्यातील जे काही पूर्व आणि उत्तर भागातील जिल्हे आहेत त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या भागांमध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. भाग बदलत जोरदार पाऊस कमी ठिकाणी बघायला मिळू शकतो.
मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील, ठिकठिकाणी पावसाची शक्यता. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील, ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज, तुरळक ठिकाणी मध्यम. तर पुणे विभागामध्ये पावसाचा जोर कमी राहील, काही काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर कोकणातील घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. इतरत्र हलका पाऊस अधूनमधून बघायला मिळू शकतो. ही होती आजची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.